मित्रांनो, 4 तारीख लक्षात ठेवा, कारण 4 तारीख ही स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. 4 डिसेंबर गुरुवार श्री दत्त जयंती आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. त्या मंत्राचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हा मंत्राचा जप एक माळ दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या मंत्राचा जप नक्की करा, आवर्जून करा. म्हणून तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघत असाल त्यावेळेस तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि फक्त मोबाईलमधून वाचून हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. दत्त जयंती स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवकरांसाठी अत्यंत पवित्र पावन असा दिवस असतो. या दिवशी स्वामींची सेवा करा, दत्त महाराजांची सेवा करा, गोडधोड नैवेद्य दाखवा आणि त्यासोबत मंत्राचा जप करा. या मंत्रजपाने घरातली अडचण, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट दूर होतील, आपल्या इच्छा पूर्ण होतील, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, भरभराट येईल, शांतता होईल, आरोग्य चांगले होईल. तर मित्रांनो, हा मंत्र काही असा आहे. ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात. या मंत्राचा फक्त स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा कुठेतरी लिहून ठेवा आणि फक्त मोबाईलमधून वाचा आणि मंत्र जप करायचा आहे. फक्त एक माळ सकाळी किंवा संध्याकाळी 4 तारखेला महिला पुरुष कोणीही करू शकतात. नक्की करा, लाभ नक्की होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.